महाराष्ट्राच्या राजकारणातील महिला नेत्या व हिमाचल प्रदेश, राजस्थानच्या माजी राज्यपाल स्वर्गीय प्रभाताई राव यांना पुलगाव येथून 22 किलोमीटर अंतरावर असलेल्या रोहिणी कोल्हापूर येथील समाधीस्थळी जाऊन काँग्रेस नेत्यांनी श्रद्धांजली वाहिली. यावेळी काँग्रेस जिल्हा अध्यक्ष मनोज चांदूरकरने आपले मनोगत व्यक्त करताना म्हटले की, स्वर्गीय प्रभाताई या जनसामान्यांच्या नेत्या होत्या. प्रत्येक स्तरावरील लोकांची समस्या चिकाटीने सोडवून त्यांना न्याय मिळवून देणाऱ्या नेत्या होत्या. वर्तमान काळात अशा नेत्यांची गरज असून त्यांनी दिलेल्या विचारांची जोपासना करून पुढील पिढीला ते प्रेरणादायी कसे होईल याकरिता सर्व काँग्रेस कार्यकर्त्यांनी प्रयत्न करावे. यावेळी महिला काँग्रेस अध्यक्षा हेमलता मेघे, माजी देवळी पंचायत समिती सभापती मनोज वासू, माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर मिलिंद ठोंबरे, पुलगावचे माजी नगराध्यक्ष मनीष साहू, रंजना पवार, प्रतिभा जाधव, सोनाली कोपुळवार, सुरेश राऊत, लक्ष्मण दहात, चंद्रकांत पवार, तुषार वाघ, नीरज ढगे, पवन गोसेवाडे आदी अनेक काँग्रेस नेते, कार्यकर्ते उपस्थित होते. अश्विन शाह, विदर्भ न्यूज, पुलगाव.